नमस्कार मित्रांनो, Winsdom IAS वरती तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण करंटमध्ये जे जे इश्यू चालू आहेत त्यांची उलगडून माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय, त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतोय. आता आज आपण बोलणार आहोत ते थोडंसं निवडणुकांच्या संदर्भात आहे. निवडणुकांच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर ते आपल्या पॉलिटी ह्या विषयाशी संबंधित आहे. UPSCचा अभ्यास करणारे असाल तर GS2 या विषयाशी संबंधित आहे. MPSCचा पुढच्या वर्षीचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे GS2शी संबंधित आहे, कारण की विषय जो आहे तो कशाशी संबंधित आहे तर इंडियन पॉलिटी. तर बघा, महाराष्ट्र लोकसभा जे आहे म्हणजे एकूणच लोकसभेचा निकाल लागलेला आहे, पण महाराष्ट्रातील लोकसभेच्या ज्या 48 जागा आहेत या 48 जागांमध्ये कुणाला किती जागा मिळाल्यात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कोणत्या युतीला किती जागा मिळाल्या हे माहिती आहे. पण या 48 जागांमध्ये 7 जागा अशा आहेत, 7 जागा अशा आहेत की जिथे विद्यमान आमदार जे आहेत ते आता खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. विद्यमान आमदार जे आहेत ते खासदार म्हणून निवडून आले आहेत. आणि देश पातळीवरती जर का आपण बघितलं तर आपल्याला हे लक्षात येईल, काही राज्यसभेतील खासदार जे आहेत ते आता लोकसभेवरती निवडून आलेले आहेत. राज्यसभेतील खासदार आता कुठे गेलेले आहेत? लोकसभेवरती निवडून आलेले आहेत. मग अशा केसमध्ये आता पुढं काय? राज्यसभेतला खासदार जर का लोकसभेवरती निवडून गेला तर ह्या जागेचं काय होणार? जे आमदार होते ते खासदार झाले तर ह्या आमदारकीचं काय होणार? याच्याविषयीची आज आपण चर्चा करणार आहोत. आता महाराष्ट्रामधले जे 7 आमदार आहेत या 7 आमदारांपैकी दोघांनी विधानसभेचे जे सभापती आहेत त्यांच्याकडे त्यांचा राजीनामा दिलेला आहे. अजून जे 4-5 जण आहेत ते येत्या काही दिवसांमध्ये निश्चितपणे देतील. पण या संदर्भात नेमक्या अटी काय आहेत, तरतुदी काय आहेत, हे सर्व आज आपण आपल्या या सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यसभेचे 2 खासदार तर विधानसभेतील 6 आमदार जे आहेत ते निवडून आले. लोकसभेवर निवडून आलेल्या विधानसभेच्या आमदारांना ठराविक मुदतीत त्यांच्या आमदारकीचा जो आहे राजीनामा द्यावा लागतो, राजीनामा द्यावा लागतो. जर का राजीनामा त्यांनी दिला नाही तर काय, हा फार महत्वाचा प्रश्न आहे. आपल्या इथले जे आहेत ते माझ्या मते 20 जून पर्यंत त्यांचा राजीनामा विधानसभेचे सभापती जे आहेत त्यांच्याकडे देतील. राज्यसभेच्या केसमध्ये राज्यसभेतले खासदार जे आहेत राज्यसभा अध्यक्ष अर्थातच उपराष्ट्रपती जे आहेत त्यांच्याकडे देतील, पण राज्यसभेचा अध्यक्ष या कॅपॅसिटीमध्ये त्यांच्याकडे ते त्यांचा राजीनामा देतील आणि पुढची त्यांची टर्म जी आहे ती कंप्लीट करतील असं आपल्याला दिसतंय. आता राज्यसभेचा खासदार जर का लोकसभेवरती निवडून आला, तर काय, तर आपल्याला हे माहिती आहे की लोकसभा हे लोकांचं सभागृह आहे, या ठिकाणी आपण निवडून दिलेले प्रतिनिधी असतात. राज्यसभा हे राज्याचं सभागृह आहे. लोकसभेतला ल जो आहे तो लोअर हाऊसशी संबंधित आहे. राज्यसभा जे आहे हे काय आहे, हे अप्पर हाऊस आहे. यालाच आपण काय म्हणतो, वरिष्ठ सभागृह, आणि ते काय आहे, कनिष्ठ सभागृह. तर राज्यसभा किंवा ज्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात आहे त्या राज्यांमध्ये राज्यसभेचा खासदार किंवा विधान परिषदेचा आमदार लोकसभा वा दुसऱ्या सभागृहावरती जर का निवडून आला तर त्याचं सदस्यत्व आपोआपच रद्द होतं, त्यांना राजीनामा द्यावा लागत नाही. ही सगळ्यात महत्वाची बाब या ठिकाणी लक्षात घ्या. आता आपल्याला पेपरला पूर्व परीक्षेमध्ये इथं थोडंसं काय करतात, ते फसवण्याचा प्रयत्न करतात, तुमचा मार्क त्यांना खायचा आहे. ते काय म्हणतील माहिती का, निवडून आल्यास त्याचं सदस्यत्व 10 दिवसात रद्द होतं. तर असं नाहीये, 10 दिवसात किंवा 10 असतं किंवा ऑब्लिक 14 असतं. तर हे असं जर का दिलेलं असेल तर that is wrong. ते कसं आहे, आपोआपच रद्द होतं, त्यांना राजीनामा द्यावा लागतो का, तर नाही द्यावा लागणार, ते आपोआपच रद्द होणार आहे. कसं, राज्यसभा किंवा ज्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात आहे त्या राज्यांमध्ये राज्यसभेचा खासदार किंवा विधान परिषदेचा आमदार लोकसभा वा दुसऱ्या सभागृहावर निवडून आल्यास त्याचं सदस्यत्व काय होतं, आपोआप रद्द होतं. आता पुढं लोकसभा किंवा दुसऱ्या सभागृहामध्ये निवडून आल्याचं जाहीर झाल्यापासून त्यांची राज्यसभेची खासदारकी वा विधान परिषदेची आमदारकी तात्काळ रद्द होते. तात्काळ, आपोआप तात्काळ. म्हणजे आपल्या इथं जर का बघायला गेलं तर सातारचे जे आता खासदार आहेत ते अगोदर राज्यसभेवरती होते, तर आता ते काय झालेले आहेत, लोकसभेवरती आलेले आहेत. तर अशा केसमध्ये काय होणार आहे, राज्यसभेची खासदारकी आहे ती त्यांची रद्द होणार. येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी त्या सीटसाठी निवडणूक होऊ शकते. ठीक आहे, हा एक मुद्दा समजून घ्या. पुढे एखाद्या लोकसभेचा खासदार राज्यसभेवरती निवडून जर का आला तर त्याचं लोकसभा सदस्यत्व आपोआपच रद्द होण्याची सुद्धा तरतूद आहे. आता हे शक्यतो होत नाही, ही जास्त पॉप्युलर अशी गोष्ट आहे. राज्यसभेचा खासदार लोकसभेवरती गेला. पुढे लोकसभा निवडणुकीमध्ये पियुष गोयल, उदयनराजे भोसले राज्यातील दोन राज्यसभेचे खासदार अनुक्रमे उत्तर मुंबई आणि सातारा मतदारसंघातून निवडून आले. त्याच्यामुळं त्या दोघांची राज्यसभेची खासदारकी आता संपुष्टात आलेली आहे आणि दोन्ही जागांसाठी लवकरच पोट निवडणूक होईल. पोट निवडणुकीत प्रत्येक जागा ही स्वतंत्र मानली जाते, यामुळे दोन जागांसाठी वेगवेगळी निवडणूक होणार आहे. आता एक गोष्ट इथं लक्षात घ्या, राज्यसभेची जी सीट आहे त्या संदर्भात आता आपल्याला हे माहिती आहे की लोकसभा जी आहे याचा कालावधी किती आहे, 5 वर्ष, बरोबर आहे. 5 वर्षांनी काय होतं, ते आपोआप विसर्जित होते.
5 वर्षांनी ते काय होणार आहे? आपोआप विसर्जित होणार आहे. राज्यसभा जी आहे याचा कालावधी, सीट जी आहे राज्यसभेची सीट, त्याचा कालावधी 6 वर्ष असतो, हे समजून घ्या. राज्यसभेची सीट जी आहे त्याचा कालावधी 6 वर्ष असतो. म्हणजे उदाहरणार्थ सपोज मागे एस जयशंकर आपले परराष्ट्र मंत्री जे आहेत, एस जयशंकर, मागच्या वर्षीची गोष्ट आहे I think, S Jaishankar जे आहेत हे काय गुजरातमधून राज्यसभेवरती आले, गुजरातमधून ते राज्यसभेवरती आले. आता ही जागा कोणाची होती? तर गृहमंत्री अमित शहा यांची ती जागा होती. गृहमंत्री अमित शहा लोकसभेवरती निवडून आल्यानंतर जी जागा रिक्त झालेली होती, जी जागा रिक्त झालेली होती राज्यसभेची, त्या जागेवरती एस जयशंकर हे गुजरातमधून राज्यसभेवरती आलेले होते. आता अगोदरचा कालखंड अमित शहांचा, म्हणजे उदाहरण आपण असं धरूयात, जर का अमित शहा जे आहेत 2017 मध्ये खासदार झालेले आहेत, तर ती सीट जी आहे कधीपर्यंतची आहे? 2023 पर्यंतची. 6 वर्ष हा त्या सीटचा कालावधी आहे. 2019 मध्ये ते लोकसभेवरती आले आणि 2019 मध्ये एस जयशंकर राज्यसभेवरती गेले ह्याच सीटवरून. तर एस जयशंकर यांचा कालावधी किती? 2019 ते 2023, कारण की ती सीट जी आहे 2023 मध्ये 6 वर्ष कंप्लीट झाल्यामुळं व्हॅकंट होती. म्हणजे जर का अधीमधी कुणी जर का त्या सीटवरती गेलं तर त्या सीटचा कालावधी हा 6 वर्ष असतो. उदाहरणार्थ कालच्या दिवशी महाराष्ट्रातून अजून एक जे आहे ते प्रतिनिधी खासदार म्हणून गेले, तर त्यांचा कालावधी किती असणार आहे? त्या सीटचा कालावधी 6 वर्ष असणार आहे. जर का त्या सीटचा कालावधी, आता असं सांगितलं जातंय की त्या सीटचा कालावधी जो आहे तो 2028 मध्ये संपणार आहे, बरोबर आहे. पण आपल्या दृष्टीने जर का बघायला गेलं तर 2024 पासून 2030 पर्यंत ती सीट असायला पाहिजे, पण तसं नाहीये. ती सीट कधी व्हॅकेट होणार आहे? 2028 हे या ठिकाणी लक्षात घ्या. फार महत्वाचा असा हा मुद्दा आहे. पुढे जर का एकाच वेळी निवडून जर का आले तर काय होतं? म्हणजे एखादा लोकसभा अथवा राज्यसभेवरती एकाच वेळेस निवडून आल्यास ही आयडियल सिच्युएशन आहे, किंवा असं म्हणूयात की बाबा काय 1 लाखातून एखाद्या वेळेस घडणारी गोष्ट आहे ती. एखादा लोकसभा अथवा राज्यसभेवरती एकाच वेळी निवडून आल्यास त्याला 10 दिवसामध्ये कोणत्या सभागृहाचं सदस्यत्व कायम ठेवायचं आहे हे लेखी कळवावं लागतं. लेखी कळवावं लागतं. 10 दिवसात या सदस्याने लेखी जर का कळवलं नाही तर त्याचं राज्यसभेचं सदस्यत्व आपोआप रद्द होतं.
कोणतं रद्द होतं? राज्यसभेचं सदस्यत्व आपोआप रद्द होतं. लोकसभा अथवा विधानसभेच्या दोन मतदारसंघातून जर का निवडून आलं तर 14 दिवसांच्या मुदतीत त्याला एका मतदारसंघाच्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागतो. या 14 दिवसात त्या सदस्याने एका मतदारसंघाचा राजीनामा नाही जर का दिला तर दोन्ही मतदारसंघातील सदस्यत्व रद्द होतं. 14 is very important. 14 आणि 10 याच्यामध्ये घोळ होतो, तर हे एक लक्षात घ्या. पुढे लोकसभा निवडणुकीमध्ये आता राहुल गांधी जे ते वायनाड आणि रायबरेली या दोन मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यांना येत्या काही दिवसामध्ये कोणत्या तरी एका मतदारसंघाचा राजीनामा द्यावा लागणार आहे आणि त्यांचा निर्णय त्यांना घ्यावा लागेल आणि त्यांचं राजीनामा पत्र जे आहे ते त्यांना सादर करावं लागणार आहे. विधानसभेचा आमदार जर का लोकसभेवरती निवडून आला आणि ते राजपत्रामध्ये प्रसिद्ध झालं तर प्रसिद्ध झाल्यापासून 14 दिवसांच्या मुदतीत या सदस्यत्वाला विधानसभेच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा लागतो. म्हणून मी मगाशी काय म्हणलं, 20 जून पर्यंत त्यांना त्यांचा राजीनामा जो आहे तो कोणाला सादर करावा लागेल? सभापती महोदयांना. विधानसभेचे सभापती दोघांचे आलेले आहेत, अजून बाकी जे आहेत त्यांना 20 जून पर्यंत त्यांचा राजीनामा जो आहे तो द्यावा लागणार आहे. ही एक इंटरेस्टिंग केस आहे, फार इंटरेस्टिंग केस आहे. बघा, 1999 मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये पंजाबमध्ये विधानसभा सदस्य असलेले गुरुचरण सिंग तोहरा हे लोकसभेवरती निवडून आले. 14 दिवसांच्या मुदतीत त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा जो आहे तो सादर केला नाही. परिणामी काय झालं, निवडून आलेली लोकसभेची जागा रिक्त असल्याचं निवडणूक आयोगानं जाहीर केलं. दोघांपैकी एक निवडायचं होतं, आमदारकीचा राजीनामा देणं अपेक्षित होतं 14 दिवसाच्या आत, त्यांनी ते केलं नाही, कारण काही असेल, पण निवडणूक आयोगाने काय केलं तर लोकसभेची जागा रिक्त म्हणून जाहीर केली. आलं लक्षात? म्हणजे हे नुसतं सांगायच्या गोष्टी आहेत का, तर नाही, ऍक्च्युली हे असं त्या संदर्भात निर्णय घेतात असं आपल्याला दिसून येतं. तर ही माहिती जी आहे फार महत्वाची आहे. कशा कशासाठी, तर एकतर तुम्हाला प्रीसाठी पण कामात येईल, मेन्ससाठी सुद्धा कामात येईल. कुठे कुठे, तर MPSC, UPSC किंवा जर का तुम्ही कंबाईनचं प्रिपरेशन करत असाल तर तरी सुद्धा हे महत्वाचं आहे. आपले इंडियन पॉलिटीचं जे पुस्तक आहे लक्ष्मीकांतचं, त्याच्यामध्ये 21वा का 22वा हा धडा आहे, बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये, पण हे डिटेलमध्ये आपण दिलेलं आहे, तिथेही जाऊन तुम्ही निश्चितपणे वाचू शकता, अंडरलाईन करून ठेवा. आणि घोळ कुठे कुठे होतो, 10 दिवस, 14 दिवस आणि अजून एक शब्द आहे तो म्हणजे आपोआप.
आणि राजीनामा कसा? लेखी. मी फोन केला होता, मी मेसेज टाकला होता की नाही, हे सगळं महत्त्वाचं आहे. होप तुम्हाला हे पटलेलं असेल, आवडलेलं असेल. जर काही आवडलेलं असेल, सर्व शंकांचे समाधान जर का झालेलं असेल तर आपलं यूट्यूब चॅनल जे आहे Winsdom IAS, ते तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना सांगा. चांगला कंटेंट या ठिकाणी तुम्हाला मिळतोय असं वाटत असेल तर शेअर करत राहा. Sharing is caring. ठीक आहे, बाय, टेक केअर, धन्यवाद.